देवबागमध्ये पहाटे भीषण आग लागली. देवबाग येथील ग्रामस्थ श्री रामचंद्र मधुसूदन सामंत यांच्या घराला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीत पूर्ण घराचे मोठे नुकसान झाले आहे. या संदर्भात पाहूया काय म्हणाली सामंत यांची मुलगी.
नमस्कार. आमच्या डिंगेवाडीतील रामचंद्र रघु मधुसूदन सामंत देवबाग येथील अ, त्यांच्या राहत्या घरात भीषण आग लागली. ताई, मला सांगा, ही आग किती वाजता लागली, याचं स्वरूप कसं होतं?
आग चार साडेचारच्या दरम्यान लागली. सगळे झोपेत होते आणि कशी लागली हे काही सांगता येत नाही. पण जेव्हा माझी वयस्कर आई तिथे बाथरूमला जात होती तेव्हा तिला आगीची झळ लागली, म्हणून तिने आरडाओरड करीत आम्हाला सगळ्यांना उठवलं. ते नऊ दहा एक लोक आम्ही होतो. रिसॉर्ट चालू होतं. रिसॉर्ट एका बाजूला घराच्या रूम आहेत रिसॉर्टच्या, त्यामुळे ते बा बाजूला आठ दहा लोक कामगार वगैरे असे झोपलेले. आणि फक्त एका व्यक्तीला आमच्या तीस चाळीस टक्के गंभीर जखम हे झालेलं आहे, भाजलेलं आहे, त्याला ओरोसला हलवलं आहे.
हा, म्हणजे समोर किती स- आपलं भरपूर नुकसान झालं साधारण आपण
हा, ते नुकसान आता किती झालं हे आता आत्ता एक ह्या क्षणी आम्ही सांगू शकत नाही, कारण आता सगळंच त्याच्यात फ्रीज, टी व्ही, सगळं घरगुती सामान, जेवण, सगळे दागदागिने सगळं आमचं त्या आतमध्ये कपाटात होतं. बेचिराग झालेलं आहे. आणि आम्हाला तीव्र संताप आहे की अग्निशामक दल आला तो अर्धा अर्धा बंब पाण्याचा घेऊन आला, अर्ध पाणी अर्ध विझवलं गेलं, परत गेला, परत आला, ते थोडं अजून घर पेटतच आहे तरीसुद्धा अजून ते विझवलं जात नाही आणि अजून बंब आलेला नाही. तिसरी वेळ पाण्याची सोय केली असती तर असं अर्ध घर बेचिराग झालं नसतं राहिलेलं.
हा, पहिल्यांदा येऊन गे- गेले ते अर्ध घेऊन आले.
अर्ध पाणी घेऊन आलेलं होतं.
हां, बोला, काय काय परिस्थिती होती?
जेव्हा घर पेटलं तेव्हा आम्ही अग्निशामक दलात फोन लावला.
हां.
त्याच्यात दोन तासाने गाडी आली. गाडी येताना ती गाडी अर्धी घेऊन आली.
हां.
अर्धी घेऊन पाणी पुरलं नाही.
हां.
त्याच्यानंतर पूर्ण पुन्हा आणायला गेले, वीस मिनिटात येतो, एक तासानंतर आले. आणि त्याच्यामुळे आग अजून काय विझली नाही. अजून आत्ता गेलेत ते अजून आलेत नाही. आणि त्यांना विचारलं, तुमच्याजवळ एकच गाडी आहे का?
अजून घर चालू पेटतच आहे, अजूनही पेटत आहे
तर होय, बाकीचे सगळे बिघडले. मग आमचे आमदार खासदार असून उपयोग काय? हा, एवढा कोटी आणला, एवढा निधी आणला, कुठे आहे तो निधी?
बरं.
आमचं म्हणणं आहे कुठे आहे? घर जळून खाक झालं, घरातल्या माणसाला लागलं तरी कोण नाही.
म्हणजे यावेळी या प्रचंड नुकसान सामंत कुटुंबियांचं झाले आहे.
हो, पूर्ण घराचं नुकसान झालं.
आपण पाहू शकता यांचं पूर्ण घर बेचिराग झालेलं आहे आणि अ,
आणि ग्रामस्थांनी, सगळ्या ग्रामस्थांनी विझवलेलं आहे.
आणि हे बघा, काकांना पाहू पाहू शकता, त्यांना अ, अत्यंत दुःख होऊन काकांच्या डोळ्यात अश्रू येत आहेत.
ग्रामस्थांनी विझवलंय.
पण अ, आता शासनाची एक अ, का- शासनाला कळकळीची विनंती करतो की या सामंत कुटुंबांना आपण आधार द्यायचा आहे. तत्पूर्वी यांना अ, अ, पाण्याची सोय आपण लगेच करायची आहे.
ही वयस्कर माणसं आहेत, ऐंशी वयाच्या बाहेरची सगळी माणसं आहेत ती बघा.
वयस्कर मला काय रवतली होय.
हे घरात पेशंट आहे.
घरात एक आजी आहे, ती आजी पेशंट आहे सध्या आणि अशा परिस्थितीत या घराला आग लागलेली आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या घराचं अ, संगोपन करून, हे म- माहितीसाठी सांगतो, हे आमच्या देवबाग गावातील पहिलं रिसॉर्ट आहे आणि देवबाग गावाच्या रिसॉर्ट व्यव- व्यवसायाची सुरुवात या घरापासून झालेली आहे.
आणि महसूल
या
महसूल विभाग तात्काळ धावलेला आहे. सगळे तलाठी, अ, सरपंच जे कोण आहेत ते आणि ग्रामस्थ यांनी.
या ठिकाणी खरोखरच कौतुकास्पद गोष्ट घडते की महसूल विभाग पूर्णपणे यांच्या मदतीला धावून आला आहे. देवबाग सरपंच उल्हास तांडेल स्वतः इथे कार्यरत आहेत आणि तलाठी राठ अ, तलाठी राठोड साहेब, अ, या ठिकाणी गावचे पोलीस पाटील भानुदास एरागी, निलेश सामंत आणि सर्व अ, ख्रिश्चन समाजातील शेजारी रापण संघ पूर्ण या ठिकाणी मदतीला आहे.
अ, राठोड साहेब तलाठी, दुसरे तलाठी ते अजून शेजारी शेजारी आमचे सगळे समाजात रापण संघ पूर्ण.
खरोखरच हे कौतुका कौतुकास्पद गोष्ट आहे. मी शासनाला विनंती करतो की जास्तीत जास्त अ, आपल्या परीने या अ, कुटुंबाला सहकार्य करण्यासाठी प्रयत्न करावे. या ठिकाणी पाहू शकता हे ग्रामस्थ आपल्या अ, जमतील तसा प्रयत्न करून या अ, बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न करतायत. अ, पाहू आपण पाहू शकता की खरोखरच घराचं किती नुकसान झालेलं आहे. बेचिराग पूर्ण घर झालेलं आहे. आणि शासनाला एक विनंती आहे की अशा वेळी आपण जर पाण्याची सोय योग्य ती पुरवठा पाण्याचा आपल्या नगरपालिकेमार्फत ठेवला तर अशा प्रकारची गैरसोय कोणाची होणार नाही.
नकोस पण तुझं काय. तुम्हाला गप्प केलेलं आहे.
काय नाही.
Gajanan Mandrekar, number one Nirdhar news, Devbag.